म्हणजे नमस्कार, मी Gajanan Jadhao, संस्थापक अध्यक्ष, White Gold Trust, Chhatrapati Sambhajinagar. आपण पावसाळ्यामध्ये दर सोमवारी हवामानाचे अंदाज देतो आणि काही वेळेस आपण आठवड्यातून 2 वेळेससुद्धा हवामानाचे अंदाज देतो, जेणेकरून शेतकऱ्यांना पावसाबद्दल निश्चित माहितीही मिळावी. तसंच दर सोमवारी आपण व्हाईट गोल्ड ट्रस्टच्या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह घेतो, ज्याच्यामध्ये कृषी सल्ला आणि काही शॉर्ट्स आणि व्हिडिओसुद्धा सतत आपण बनवत राहतो. शेतकऱ्यांनी कृषीविषयी माहितीसाठी व्हाईट गोल्ड ट्रस्टचे यूट्यूब चॅनल पाहावं, त्याच्यामधले व्हिडिओ पाहावेत, त्यातले शॉर्ट्स पाहावे आणि तांत्रिक माहिती आपण घ्यावी. आपण सोमवारी माहिती दिली होती, जसं 2 तारखेच्या लाईव्हमध्ये आणि व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की किमान 5पर्यंत तरी फारसा मोठा पाऊस नाही आहे कुठेही आणि 5 ते 10च्या मध्ये थोडाफार हलका किंवा वादळी पाऊस पडू शकतो आणि मान्सून ॲक्टिव्ह किमान 10 तारखेपर्यंत नाही, म्हणजे 10पर्यंत तरी दमदार पाऊस कुठं शक्यता नाही आहे. तर आणि परत आपण सांगितलं होतं की सुधारित परत अंदाज म्हणजे 4-5 तारखेपासून कुठे पाऊस पडू शकतो त्याच्याबद्दल तुम्हाला अंदाज देऊ. तर तो अंदाज आता हा असा आहे की आज 4 तारीख आहे. 4 तारखेला आपण जर पूर्ण महाराष्ट्राचा मॅप पाहिला, आपण सांगितलं होतं की पश्चिम किनारपट्टी जी आहे, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग इथं थोड्याफार हलक्या सरी चालू राहतील आणि महाराष्ट्रात इतरत्र जर आपण पाहिलं तर फारसा पावसाची कुठं इथं ही स्केल आहे 1 मिलीमीटर, 2 मिलीमीटर, 3, 4, 6 आणि थोडंसं ग्रीन कलर डार्क झाला तर 15 मिलीमीटरपर्यंत. नंतर ब्ल्यू कलर आहे, ब्ल्यू कलर तर कुठंच नाही आहे, म्हणजे फार फार तर 6, 9 ते 12 मिलीमीटरपर्यंत कुठे काही ठिकाणी असा हलका पाऊस, वादळी पाऊस पडू शकतो. त्याच्या पलीकडे मोठा दमदार पावसाची शक्यता 4ला नाही आहे. 5 तारखेला सुद्धा तीच परिस्थिती आहे, फक्त थोडंसं वाशिम अकोल्याच्या मध्ये, थोडंसं अमरावतीच्या इकडं परतवाडा वगैरे आपला मोर्शी वरुड त्या भागामध्ये थोडंफार, धुळ्याच्या बाजूला थोडंफार, बुलढाणा जालन्याच्या मध्ये थोडंसं असं विखुरलेल्या स्वरूपातला हलका वादळी पाऊस. इथे सुद्धा हे 15 मिलीमीटरच्या वर कुठं गेलं नाही, 9 ते 12मध्ये आहे. त्यामुळं 5 तारखेला सुद्धा मोठ्या पावसाची शक्यता नाही. 6-7ला थोडंसं, 6 आणि 7ला पश्चिम महाराष्ट्र नाशिक विभाग इथे जर पाहिलं आपण, थोडासा धुळ्याचा भाग आहे, थोडासा नाशिकचा भाग आहे, थोडासा अहिल्यानगर, पुणे, ठाणे असा जो आपण सर्कल जर पाहिला तर इथे एक साधारणतः 20-25 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे. बाकी ठिकाणी काही फारसा पाऊस कुठे नाही आहे. हलका तुरळक असा पाऊस पडू शकतो. त्यानंतर जर पाहिलं तर 8 जूनला खानदेश आणि नाशिककडे विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. या दरम्यान सांगितल्याप्रमाणे कमाल तापमान हे अधिक राहील आणि तीव्र वादळी ढग जसे मेमध्ये बनले होते तसे बनण्याची स्थिती अनुकूल नाही. म्हणजे हलके पाऊस या दरम्यान 8-9 तारखेपर्यंत पडण्याची शक्यता आहे. कुठेही दमदार पाऊस नाही, कुठेही सार्वत्रिक पाऊस नाही आणि टेम्परेचर तापमानसुद्धा जास्त राहणार आहे. सगळीकडं गॅरंटीचा पाऊस अपेक्षित नसल्यामुळं आणि तापमान जास्त वाढल्यामुळे पेरणीची घाई कोणीही करू नये. परत एकदा सांगतो, मी मागच्या वेळेससुद्धा सांगितलं होतं की गॅरंटीचा पाऊस नाही आहे, हमखास मान्सूनचा पाऊस, दमदार पाऊस, सार्वत्रिक पाऊस नसल्यामुळं आणि तापमानामध्ये वाढच असल्यामुळं पेरणीची घाई कोणीही करू नये. हा महत्त्वाचा संदेश मला द्यायचा होता. आपण कापसाची लागवड जर सिंचनाची व्यवस्था असेल तर कापसाची लागवड करू शकता, अन्यथा पेरणीची घाई कोणीही करू नये. या पद्धतीनं आपण नियोजन करा. धन्यवाद.